अमरावती शहरात महानगरपालिकेच्या वतीने फायबर शौचालय निर्माण केले होते आणि फायबर शौचालय अमरावती शहरातील welcome point, तर दुसरीकडे छत्री तलाव मार्गावर आणि सोबतच जिल्हाधिकारी कार्यालय चौकाच्या अगदी हाकेच्या अंतरावर सुद्धा या ठिकाणी ठेवण्यात आले होते. मात्र याच फायबर शौचालय आता तीन तेरा म्हणजे घाणीचे साम्राज्य आणि ते सुद्धा बंद अवस्थेमध्ये दिसून येत आहेत. थेट दाखल झालो आहेत, तेच दृश्य आपल्याला दाखवण्याकरिता आम्ही पोहोचलेलो आहे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाजूलाच असलेल्या फायबर शौचालयाची पाहणी करण्याकरिता. दुर्गंधी पसरलेली आहेत. लाखो करोडो रुपयामध्ये खर्च करून महानगरपालिकेच्या वतीने अनेक ठिकाणी हेच फायबर शौचालय ठेवण्यात आले होते आणि या शौचालयाचे आता तीन तेरा वाजलेले आहेत. कोणीही स्वच्छता कर्मचारी या फायबर शौचालयाचा आता स्वच्छ करणारा व्यक्ती कोणी नाही. त्यामुळेच दुर्गंधी, घाणीचे साम्राज्य, पावसाळ्याचे दिवस असताना यावर मनपा प्रशासनाचे थेट दुर्लक्ष होत असल्याचं थेट आपण पाहणी करत आहात. पाणी नाही, कोण जाणार आतमध्ये? गेल्यानंतर सुद्धा आतमधील घाण पाहून कोणाची हिंमत होणार नाही आणि नक्कीच या ठिकाणी आतमध्ये शिरताना तोंडावर रुमाल बांधावा लागेल अशी अवस्था या फायबर शौचालयाची झाली आहे. Welcome पॉईंटच्याकडे असलेलं फायबर शौचालय गायब झालेलं आहे. जागा कुठे होती, ठेवण्यात आलं होतं ते सुद्धा गायब झालेलं आहेत. आणि या अमरावती जिल्ह्यातील एकमेव जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाजूला अनेक नागरिक येत असताना सुद्धा या फायबर शौचालयाचा वापर करण्यास टाळलेला आहे. काही महिन्यापूर्वी प्रहार जनशक्ती पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी आंदोलन केलं होतं. त्या आंदोलनात सुद्धा त्यांनी माहिती सुद्धा समोर आणली होती की मनपा आयुक्त जे तत्कालीन आयुक्त आहेत त्यांनी दखल घेतलेली आहे. या फायबर शौचालयाची निविदा सुद्धा काढण्यात आली होती. मात्र त्या निविदेचं काय झालं, कोणत्या कंत्राटदाराने ती निविदा घेतलेली आहेत, अद्यापर्यंत ही बाब संपुष्टात आलेली आहेत. आणि याच अवस्थेमधून आता महानगरपालिकेच्या वतीने फायबर शौचालयाचं तीन तेरा कामकाज ठप्प, नागरिकांना दुर्दशेला समोर जावं लागत आहे. कॅमेरामन सागर ताडेसह मी अजय शृंगारे, पात्रा, Vidarbha Matadar, Amravati.